देवळाली कंटोन्मेंट बोर्डाचा वॉर्ड क्रमांक आठ विजयनगर येथील श्री गजानन महाराज मंदिर व परिसरातील पंचवीस लाख रुपये किमतीच्या अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या लाईन विकास कामाचं भूमिपूजन देवळाली बोर्डाचे नामनिर्देशित सदस्य सचिन सुरेश ठाकरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तर सचिन ठाकरे यांनी नामनिर्देशित सदस्य पदभार स्वीकारल्यानंतर देवळालीच्या विकास कामांसाठी सज्ज होत विकास कामांचं भूमिपूजन व उद्घाटन या कामासाठी प्रारंभ केला. विजयनगर येथील बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेली व नागरिकांची मुख्य मागणी असलेली श्री गजानन महाराज मंदिर परिसरातील ड्रेनेज लाईन भूमिपूजन करावे अशी मागणी देवळाली कंटोन्मेंट बोर्डाच्या माजी उपाध्यक्ष सौ मीनाताई तानाजी करंजकर यांनी पत्रकाद्वारे केली होती. त्या पत्राची दखल घेत काल नवनिर्वाचित नामनिर्देशित सदस्य सचिन ठाकरे यांनी या कामाचं भूमिपूजन केलं. यावेळी नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तानाजी पांडुरंग करंजकर, पंचायत समिती सदस्य रंगनाथ जाधव, सामाजिक कार्यकर्ते भूषण गायकवाड, कामगार नेते प्रशांत कापसे, चंद्रकांत साळी, रमेश पवार, बाळासाहेब देशमुख, प्रकाश कर्डक, अशोक शिंदे, सुखदेव करंजकर, सागर जाधव, सुशांत करंजकर, सागर गांगुर्डे, वैभव करंजकर, किरण जाधव, गौतम पवार, दिलीप जाधव नागरिक उपस्थित होते. यावेळी बोलताना नामनिर्देशित सदस्य सचिन ठाकरे यांनी सांगितले की देवळाली कंटोन्मेंट बोर्डाचे माजी उपाध्यक्ष तानाजी पांडुरंग करंजकर यांनी वॉर्ड क्रमांक आठ विजयनगर परिसराचा मोठ्या प्रमाणात विकास केला. त्यांना यापुढेही या भागासाठी देवळाली कंटोन्मेंट बोर्डाच्या माध्यमातून निधी कमी पडू देणार नाही. वॉर्ड क्रमांक आठच्या विकासासाठी आपण तानाजी पांडुरंग करंजकर यांच्या सदैव पाठीशी राहून निधी उपलब्ध करून देऊ असा विश्वास व्यक्त केला. तसेच या विजयनगरचे माजी नगरसेवक प- तानाजी पांडुरंग करंजकर यांनी सांगितले की गेली अनेक वर्षापासून हा वॉर्ड आठ माझा प्रभाग असून येथील सर्वच विकास कामे मी आणि माझी पत्नी माजी उपनगराध्यक्ष माजी उपाध्यक्ष मीनाताई करंजकर यांनी केलेली असून यापुढेही मोठ्या प्रमाणात विकास कामे करणार आहोत. तसेच येथील सर्व नागरिक माझ्या पाठीशी असल्यानेच विकास करणे मला शक्य आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.